नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, महाराष्ट्रामध्ये 5000 रुपयापर्यंत सोयाबीन बाजार मिळाला आहे. अजनगाव सुजी या ठिकाणी 5000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 50% क्षेत्रफळावरती सोयाबीनचं नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत खरीपातील सर्व पिकांचे आता बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. चला तर बघूया का या आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय असतील सोयाबीनचे बाजारभाव. सरासरी दर 40 ते 50 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी सोयाबीन गेलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आवक येत्या काही दिवसामध्ये अजूनही वाढणार आहे आणि त्याचबरोबर मागणीसुद्धा महाराष्ट्राच्या बाहेरून मोठ्या प्रमाणात सोयाबीनला वाढल्यामुळे सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट रेट. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट. हिंगणघाट मार्केटमध्ये 11,192 क्विंटल अवकाली 400 रुपये ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे, यामध्ये सरासरी बाजारभावाचा अपडेट जर बघितला तर आपण जालना 19,837 क्विंटल आवक आले, 3800 ते 4600 रुपये जालना या ठिकाणचा बाजारभाव आहे. जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. सरासरी दर जालन्यामध्ये 38 ते 46 रुपयापर्यंत गेल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. पुढील मार्केट जे आहे नागपूर मार्केट 3490 क्विंटल आवक आले, 3700 ते 4560 रुपये नागपूर या शहराचा बाजारभावाचा अपडेट. 37 ते 45.6 रुपयापर्यंत नागपूरमधील अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे अंजनगाव सुजी मार्केट 590 क्विंटल आवक आले, 4100 ते 5000 रुपयापर्यंत बाजारभाव अजनगाव सुजीमध्ये 41 ते 50 रुपये सर्वाधिक टॉप मार्केट आजचा अजनगावमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सरासरी बाजारभावाचा अपडेट जर बघितला, उमरेड 3995 क्विंटल अवकाली, 3800 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड या ठिकाणी सरासरी दर 38 ते 42, 43, 44 रुपयेपर्यंत जायला गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेऊया. यामध्ये बघा, चंद्रपूर 4000 ते 4300 रुपये, त्याचबरोबर बार्शी टाकळी 4200 रुपये, बुलढाणा 4200 ते 4300 रुपये, नागपूर 4300 4400 रुपये. त्याचप्रमाणे इतर अपडेटेड रेटमध्ये सरासरी बाजारभाव 40 ते 45 रुपये, सिल्लोड 4000 रुपये, राहुरी 4100 ते 4300 रुपये, अजनगाव सुर्जी 5000 रुपये, त्याचप्रमाणे बुलढाणा धड 4200 रुपये, कंधार 4300 रुपयापर्यंत बाजारभाव, भोकर 4200 रुपये, उमरेड 4400 ते 4600 रुपये, लातूर मुरुड 4300 ते 4500 रुपयापर्यंत आजचे सोयाबीन मार्केट रेट हे होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टॉप क्वालिटीचे आजचे सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट, तसेच तूर असेल, कापूस असेल यांचे बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.